चपात्या करायचं काम चालू आहे बरं का, पण त्यात विषय काय झाला, लाईट गेलेली इकडं, लाईटच नाही. ती तसलं चार्जिंगचा बल लावलेला होता, त्याचा पण काय उजीर पडण्यासारखं कमी जास्त कमी जास्त चालू होतं. चपाती आपली कुठे गेलं गं?
बापा चालू काय नाही, शिरा शिरा हिरवा हिरवा.
पिया ही तवा चांगला आहे ना ग बाई?
चलो.
पियो ए पिया, तवा चांगला आहे ना? तवा
मावशी मला पाणी दे.
तवा चांगला आहे ना ह्यो? पियानं पीठ मळलं या. पियानं तिच्या पप्पासाठी बनवलेलं आहे बटाट्याची भाजी, मी बनवते चपात्या. पुनम ताई पुनम ताईने तिकडे बनवलेला आहे ह्याचा चिकनचा बेत. चिकनचा बेत बनवलेल्यामुळं दाजींच्या गळ्यात आहे माळ, त्यामुळे ते काय खात नाही का, त्यासाठी बनवते मी चपाती. अहो अहो हिला पाणी देऊ, पाणी पण नाही. त्यात काय झालं, लाईट बी सारखी जाती आणि लाईट जाऊन मोटरीचा बी काहीतरी झालेला आहे घोटाळा. आता माझ्या चेहरा तर पूर्ण ही दिसतोय बरं का, काळा काळा भाव म्हणजे एकदा तर इतक्या लावते तेच नाक बाहेर. पाऊस लय जोरदार चालू आहे अजून इकडे पाऊस.
मीरू मीरू
हम्म
त्याला देव म्हणतात ना ग.
हा
पावसामुळे चाला ना तो.
हा बोलताना कुठे गेले तिकडे? शिवला कसं काय पाऊस चालू आहे?
लय मोठा.
लय मोठा पाऊस चालू आहे, लय मोठा.
पाऊस तर येणारच आहे, पावसाचा तर काही विषयच नाही बरं का. ह्यात गणपतीत ह्यात काय एवढा पाऊस नाही आला म्हटल्यानंतर ना घटात पाऊस येणारच आहे. पिया दोन्ही उचललं तिकडे आहेत काय का बाळा? पियो ए पियो उचलताना तिकडे आहेत का दोन्ही पण? दोन्ही पण दोन्ही पण भांड्याचं कुठे आहे? भांड्याचं कुठे आहे? ते भांड्याचे असं बघ एखादं
एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख, सहा लाख, सात लाख, आठ लाख, नऊ लाख, दहा लाख.
पळीने लावू का आता त्याला? राहू दे, नाही तर नंतर पळीने हे करते. राहू दे, बरं आहे कोणाचं लावतो. आता विषय काय झाला आता, ही चार्जिंगचा बल आहे का नाही, पण कधी पण
अगं ते कधी पण जाईन बरं का.
हा कधी पण बुडूप होऊ शकतो. हा <laughs> कवा पण जातो.
हो, तिथं लाईट पाहिजे. लाईट जास्त तर चार्ज होतो, पाच मिनिटात चार्ज. त्याचं ते त्याची फरक किती जास्त वाटत होतं, चार्जिंग होण्यासाठी जास्त.
त्यात पाऊस चालू ना, त्यामुळं शेडमधनं इकडे येता याय नाही ना, इथनं शेडमध्ये जाता याय नाही, असा विषय झाला. लय पाऊस चालू आहे. अपूर्व आणि पूनम ताई शेडमध्ये आहेत दोघे. आणि शिवन्या शिवन्या आणि पिलूताई आईच्या बाहेर, त्यांचं चाललंय खेळायचं काम. आली शिव.
लाईट जाणार आहे, लाईट जाणार आहे, लाईट जाणार आहे.
सिग्नल देत आहे, सिग्नल. हा सिग्नल देतोय बलती, मी कवा पण जाऊ शकतो.
तर तुमचा काय बेत आहे भाऊ बहिणींनो, काय बनवले आज आमच्या बहिणींनी? ते पावसामुळं काय व्हायला लागले, किड जे आहेत ना, किड लय यायला लागलेत, लाईटीचं किड. असं काय बंद जातो येतोय.
पप्पा मम्मी
पुनम ताईचं नापूर असं चाललंय तिकडं शेडमध्ये. मग झालंय त्यांचा स्वयंपाक, नाही असं नाही, त्यांनी बनवलेलं आहे तिकडं चिकनचं. म्हणजे तिकडं जाताच नाही मस्तपैकी असं तुम्हाला सांगते, लय भारी बेत झाला असता, पण काही पाऊसच यायला लागला, लाईट पण नाही त्याच्यात. अपूर्व नाही असते काय पुनम ताई?
केलं का बिया? चपात्या कालवण? लय आमच्या हाल हाल झाली तिथं.
हा बिलकुल आमच्या अंगावर
भिरपुळ्या फिरपुळ्या मरणाच्या भिरपुळ्याचा. हा? कुठली ती बाया मला दोन.
मम्मी तर म्हणती आता गेले असतात.
बल कसा जातोय बघितलं का? बल जाण्याच्याच गतीवर आलेला आहे.
खिडकी लावली होती का?
आणि
हळदी, पाची.
मला तर भ्यावंच वाटत होतं. मम्मी तर त्यावर ती बिनपुळ्या मम्मीच्या अंगावर पाड
पळीनच काम चालवलंय, कारण की नको आता भांडे नाही भरवत बसत.
पाट्यावर जाऊन बसलेली.
त्यात गरम लय व्हायला लागलंय, गरम लय पडतंय.
काय
ना, लय मोठी करायची.
पाऊस झाला, पाऊस झाला मुंबईत आम्ही यावा काय? आम्ही येऊ? मी येते इस्टीत बसून तुझ्या. येऊ काय? अरे येते ना तुझा.
केलं ब- बटाट्याचं कालवण केलेलं आहे, चपात्या केल्या एवढ्या झाल्या. चपात्या करून कशी तरी बल जायच्या मूडवर आहे हो का. बल जाणार आहे तुमचं. दाजीकडे बसल्या तर अपूर्वाचा काय अंधार ताब्यात चाललाय काय माहिती. काय अपूर्वा?
उजीर हाय तोवर तर घ्यायचा अभ्यास.
आकाशात आवडते ते मध्येच बंद पडतोय बल. पाऊस लय जोरदार चालू आहे पाऊस.
हाय तोवर तर.
त्यात गरम बी लय व्हायला लागलंय. हे झाकते नाही तर ह्याच्यात काय होतं, किड पडते ती किड. बटाट्याचं कालवण चपाती बनवल्या आहेत आजींना. तिकडे केलंय सगळ्यांसाठी चिकन. आता कुणाला जे पाहिजे ते खात्याली आणि ज्यांना नाही जे पाहिजे ते नाही खायचे.